म्हणजे ज्यावेळेस इच्छा असते की सर्जा पहिला नंबर केला पाहिजे सर्जाला, म्हणजे सर सहज म्हणायचे की सर्जा हा म्हणजे मालकाच्या इज्जतीसाठी पळतो आणि आज सरांची खरं इज्जतीचा प्रश्न आहे आणि सर्जासाठी सरांच्यासाठी आज सर्जा सर्जाच्या वेगानेच पळेल.
तुम्ही पहिल्यांदाच मैदान आला का?
पहिल्यांदाच मैदानात
काय प्रतिक्रिया, काय काय बैलगाडी मालक भेट वगैरे?
नाही, मी आताच एक जस्ट आलेलो आहे.
अशा भरपूर आठवणीच असायचे सर आम्हाला सांगायचे, सर्जाचं असं, सर्जा तसं. कायम सरांच्या तोंडात सर्जा सर्जा सर्जाच असायचं तोंडात कायम. गाडीत बसलं तरी सर्जाचाच विषय, घरी असलं तरी सर्जाचाच विषय. असं सर्जा सर्जा करत करत सर आम्हाला अनेक गोष्टी सर्जाबद्दल सांगत असायचे. सर्जाला काय झालं, सर विठ्ठल नानांना पण सारखे फोन करायचे की सर्जा कसा आहे, सर्जाचं आहे का व्यवस्थित, हे केलं का वगैरे वगैरे, अशा भरपूर गोष्टी सांगत होते. आता आम्हाला फलटणमध्ये तर माहीत बी नव्हतं बैलगाडी क्षेत्रात नेमकं ते फैरे कसे असतात, काय असतात वगैरे. सरांसोबत जाऊन जाऊन आम्हाला कळायला लागलं. सरांना सुद्धा माहीत नव्हतं पहिली गोष्ट. पण जेव्हा आम्ही बॅनरच्या जे अकॅडमीची जाहिरात करायची होती त्या हिशोबाने आम्ही पेडगावला आलो होतो, तेव्हा आम्हाला जेव्हा बघितलं एवढं मैदान वगैरे, लोक बैल वगैरे, तेव्हापासून आम्हाला आवड निर्माण होत चालली. मग आम्ही परत दुसऱ्या मैदानात जा, मैदानात जा, असं करत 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 सरांनी एवढं वर्चस्व निर्माण केलं. आणि हे त्यांचं वर्चस्व आम्ही शेवटपर्यंत टिकून ठेवणार हे तुम्हाला शब्द देतो आम्ही. आणि सरांचं नाव या क्षेत्रात अजरामर ठेवणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार.
आज नानांनी कशी गाडी चालवली?
नानांचा तर विषयच नाही, कायम रणजित सर सांगत असायचे नाना हे बैलगाडी क्षेत्रातले कृष्ण आहे आणि मी त्यांचा अर्जुन आहे, हेच नाव आणि हेच त्यांचे शब्द आजही मला बोलू वाटते. आणि तसेच नानांनी रणजित सर म्हणल्याप्रमाणे गाडी आणली आणि अतिशय उत्तम आणली आणि नाना ती गाडी जोरात आणू शकतात हे सुद्धा आम्हाला माहिती.
दादा, सर आपल्यात नाही येत आता, परंतु अं, सरांचा कुठेतरी आशीर्वाद सर्जावर आहेच असं दिसून येतं. काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच आहे. सर सुद्धा आज समाधानी झाले असणार. सर आणि सर्जा आणि बकासूरची गाडी पळावी हे सरांचं स्वप्न होतं, हे सरांचं स्वप्न पूर्ण झालंय, आज दिसलं आपल्याला. त्यामुळे सर सुद्धा वरून समाधानी होत असतील की जे माझी इच्छा होती ती आज इच्छा पूर्ण झाली. खरी श्रद्धांजली त्यांना आपण आज अर्पण केली.
निर्भीडपणे बोलणारा, मन मोकळेपणाने बोलणारा माणूस आपल्यात नाहीये. आणि हे- ही सर्व आपण अं, जे सरांचे फॅन्स बघ, काय सांगाल, म्हणजे एवढं कमवलंय सरांनी, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच सरांनी या क्षेत्रात भरपूर कमवलं. आजही लोक आमच्याकडे येतात, लांब लांब नाही येतात, अमरावती, नागपूर, रत्नागिरीवरून लोक आजही येतात की आम्हाला भेटायचंय, वहिनींना भेटायचंय, त्यांच्या बाळाला भेटायचंय. आजही पावसा पाण्याचं ते येतात लोक आम्हाला. हे बघून आम्हाला सुद्धा छान वाटतं की सरांनी एवढी माणसं कमवली, एवढी जीवाभावाची लोक कमवली, ते आजही एवढ्या लांबून आपल्या घरी येतात आणि विचारपूस करतात. हे ऐकून खूप बरं वाटतं. आणि भरपूर लोक अशी होती त्यांच्या ह्याच्यात अकॅडमीत सुद्धा नाही का, ज्यांना त्यांनी फुकटमध्ये सांभाळून वगैरे हे करून सर्व करून त्यांनी घडवलं होतं पोरांना, ती आजही पोरं येतात रडतात वगैरे नाही का, घरी जी पोलीस झालेली असेल, आर्मीमध्ये झालेली असेल, ती आजही लोक येतात घरी आणि सांगतात सरांनी आमच्यासाठी हे केलं होतं, हे ते केलं होतं वगैरे. त्यामुळे हे ऐकून खूप भारी वाटतं की एक असा माणूस हो- होऊन गेला आमच्या घरात ज्यासाठी लोक जीवापाड प्रेम करतात.
एकीकडे मैदान सुरू आहे आणि एकीकडे सर्जा निवाऱ्याला बांधलेला आहे. पाहायला गेलं तर संपूर्ण मैदानातली गर्दी फक्त सर्जाला आणि अं, त्याच्या इतर सहकारी तुमच्या असते घरातले नातेवाईक यांना सगळ्यांना भेटतायत, बघायला येत आहेत, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, कारण आमच्या घरात तर बैलगाडी क्षेत्राचा काही विषयच नव्हता कोणाला माहिती, आणि आज लोक एवढं बैलगाडीची लोक आमच्यावर प्रेम करतायत, त्यामुळे खूप भारी वाटते की एवढे सरांनी आमच्यासाठी तरी कमवून ठेवले की एवढी प्रेम करणारे लोक आम्हाला जाताना ते देऊन गेले. हे बघून खूप भारी वाटते की काहीतरी चांगलं झालंय.
दादा, आता न्यायालयीन प्रोसेस कशा पद्धतीने सुरू आहे आता सध्या? सरांचं केस सुरू आहे काय आहे सध्या?
सध्या आता आम्ही परवा दिवशी गेलो होतो, तर आता त्यांनी पुढे तारीख ढकलली आहे वीस तारखेला.
बर.
परवा परवा दिवशी गेलो होतो आम्ही, तर आता ती तारीख कोर्टाने जज साहेबांनी पुढे ढकलली, वीस तारखेला ढकलली. आता वीस तारखेला निकाल काय आहे तो आमच्या ह्यानी लागेल किंवा काय ते जज साहेब निर्णय घेतील त्या विषयावर.
आणि सुंदर बाबत काय निर्णय वगैरे आता?
सुंदर बाबत बी तेव्हाच निर्णय आहे वीस तारखेला.
बर, म्हणजे वीस तारखेला अं, निर्णय घेणार.
हा, वीस तारखेला निर्णय आहे, जज साहेब काय म्हणतील त्याच्या ह्याच्यावर आहे निर्णय.
आतापर्यंत अं, जी प्रोसेस सुरू आहे त्या अं, व्यवस्थित चालू आहे का, काय वाटतं तुम्हाला?
हो, अत्यंत व्यवस्थित चालू आहे. आम्ही आमच्या पद्धतीने ताकद लावणे आणि आम्हाला जे मिळणारं प्रेम आहे लोकांचं त्या हिशोबाने तर सगळं व्यवस्थित चालू आहे सध्या. त्यामुळे आम्ही बैलगाड्या शौकीन असतील, सरांचे चाहते असतील, त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. असं तुमचं सहकार्य आम्हाला लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सरांनी काय कमवलं तर मित्रांनो हे प्रेक्षक बघू शकताय. तर दादा, हे प्रेक्षकांचं प्रेम कमवलं सरांनी, काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर, नक्कीच आम्हाला पण छान वाटतं जेव्हा लोक येतात, विचारपूस करतात आम्हाला की सर सरांबद्दल विचारपूस करतात, तेव्हा अत्यंत छान वाटतं. येऊन लोक घरी येतात, बोलतात आमच्यासोबत आणि सरांबद्दल काळजी पोटी विचारतात ते, त्यामुळे खूप भारी वाटतं आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. अ, तर दादा आहे ना, आता तुम्ही सर्जाला बघितलाच असेल, लोकांच्या प्रतिक्रिया खूप अ, सगळी म्हणजे बैलगाड्या क्षेत्रात इंटरेस्टच लागणार सर नाही तर अनेक लोक असं म्हणतात.
सर हे सगळ्यांना मजेसाठी हे क्षेत्रात उतरले होते.
हम्म,
सर सगळ्यांना मजा देत होते, लोकांना मजा देत होते, प्रत्येकाला मदत करत होते, आपलंसं करत होते. कुठल्याही लोकांना दुखवणं हे त्यांचं काम नव्हतं. हाय ते निर्भीडपणे बोलत होते, त्यामुळे ही लोक सगळी त्यांच्यासाठी येत होती, त्यांच्यावर प्रेम करत होती आणि असंच प्रेम त्यांचं आणि असंच नाव त्यांचं आम्ही आजरामर ठेवू हे तुम्हाला शब्द देतो.
अं, तर दादा आहे ना, सरांचा सर्जापेक्षा मथुर आणि बकासूरवर खूपच जीव.
जास्त प्रेम होता हा.
अं, काय घरातल्या काय म्हणायचे म- बकासूर आणि मथुर बद्दल?
घरातल्यांना तर माहीतच नव्हतं की बैलगाडा म्हणजे काय विषय असतो. सरांमुळेच आमच्या गावाला सुद्धा जास्त त्याचं वेड लागलं आणि आता आता सगळ्यांना कळलं होतं बैलगाडा म्हणजे काय घरी. आणि मथुर बकासूर त्यांच्यावर तर प्रेमच होतं सरांचं. सरांचा जीव होता बकासूर आणि आमचा जीव होता सर.
हम्म.
त्यामुळे आम्ही सरांनासाठी हे क्षेत्र उतरणार आणि पुढे नेत राहणार त्यांचं नाव.
हम्म. तर मित्रांनो आहे ना, एखादा सेलिब्रिटी असेल नाहीतर कोण मुख्यमंत्री मंत्री जरी असला तरी त्यांच्या श्रा मातीला असेल एवढं प्रेक्षक जमत नाही तेवढं सरांच्या ज्यांनी सरांनी कमवलं ते सर्व प्रेक्षक ता- त्या दिवशी जमा झालं तुमच्या तावडी गावात.
हो.
कसं वाटलं हो, ए- एखाद्या मुख्यमंत्रीला सुद्धा प्रेक्षक नसते एवढं?
हे सरांनी या क्षेत्रात हेच कमावले, आपुलकी जिव्हाळा हे सर्व त्यांनी या क्षेत्रात कमावले. त्या त्यांच्या प्रेमापोटी लोक एवढी आली होती, त्यामुळं हे त्यांचं प्रेम लोकांना भावलं होतं आणि यामुळेच एवढी गर्दी झाली होती.
हम्म. हा. तर दादा आम्हाला सर्जात अं, पळताना दिसणार कायम सरांच्या नावावर?
हो, अंकुरन अंकित रणजित निंबाळकर या नावाने तुम्हाला शेवटपर्यंत जोपर्यंत सर्जा आहे तोपर्यंत पळताना दिसेल आणि आम्ही तोच प्रयत्न कायम करत राहू.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.